हॅलो, तर आज आहे शनिवार. तर शनिवारच्या दिवशी आपण स्पेशल व्हेज मेनू करत आहे आणि ते म्हणजे आपण आता मेथीची भाजी लावली आहे. आणि मेथीची भाजी तर तुम्हाला माहितीच, हिरव्या पालेभाज्या खाणं किती महत्त्वाचं आहे आपल्या शरीरासाठी. तर बाहेरचं नॉनव्हेज आणि बाहेरच्या गोष्टी, चायनीज हे सगळं खाण्यापेक्षा घरच्या पालेभाज्या घरी बनवलेल्या अतिशय हेल्दी असतात आणि ह्या खाल्ल्याच पाहिजेत. त्याने चष्मा वगैरे लागत नाही. मी लहानपणी खायची नाही खरं तर पालेभाज्या वगैरे, त्याच्यामुळे मला चष्मा लागला आहे. त्यामुळे मी सगळ्या लहान मुलांना खरं सजेस्ट करेन की तुम्ही घरच्या पालेभाज्या खावा, जे आपल्या घरी आईने बनवलेल्या आहेत त्या. आणि इथे आपली मेथीची भाजी आता बघा आपण शिजत ठेवतोय. त्याच्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूटही टाकणार आहोत. आमच्या गावच्या साईडला भुईमुग असतो, शेंगा असतात भुईमुगाच्या, त्याच्यामुळे आम्ही मेथीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकतो. काही काही लोक जे कोकणी आहेत ते लोक मेथीच्या भाजीमध्ये खोबऱ्याचा किसही टाकतात. तर प्रत्येक भागानुसार काय टाकणार हे ज्याच्या त्याच्या एरिया वाईज डिपेंड असतं. तर आम्ही शेंगदाण्याचा कूट टाकतो आणि आम्हाला त्याच्यामध्ये चव लागते. आणि खोबऱ्याच्या किसासोबत सुद्धा छान लागते मेथीची भाजी. ज्यांच्याकडे खोबरं पिकतं ते लोक खोबऱ्याचं किस टाकतात. आमच्याकडे भुईमुग पिकतो म्हणून आम्ही शेंगदाण्याचा कूट टाकतो. तर आपण ही पूर्ण भाजी शिजल्यानंतर टाकणार आहोत, जेणेकरून थोडं क्रंची लागेल आपल्याला. त्याच्यानंतर इथे आपण आता वाटप केलेलं आहे, लसूण आणि खोबऱ्याचं वाटप करून आपण आता त्याच्यामध्ये तो चांगला भाजला आहे आपण. आणि त्याच्यामध्ये आपण हे टोमॅटोचे काप टाकले आहेत. आणि टोमॅटोचे काप हे प्रत्येक भाजीमध्ये तुम्हाला धुवून घ्यायचे आहेत. आणि हे जे बिया आहेत आणि त्याच्यातलं जे पाणी असतं ते काढून टाकायचं असतं, जेणेकरून आंबटपणा पण नाहीसा होतो. आणि हे जे बिया असतात ना, हे किडनी स्टोनसाठी कारणीभूत असतात, त्याच्यामुळे अवॉइड करायचे जास्तीत जास्त बिया भाजीमध्ये. आणि आपण आता मसाला भाजलेला आहे आणि इथे आपण डाळ शिजवून घेतली आहे. आणि मी डाळ भरपूर शिजवले कारण मला याचं वरणही करायचं आहे. आणि आपण आता इथे शेवग्याच्या शेंगांचं कालवण करतोय. तर शेवग्याची शेंग ही पण खूप आवश्यक आहे आपले गुडघेदुखी, सांधेदुखी जे पण जॉईंट्स आहे, तर ह्याचा फायदा तोच आहे की हे जे जॉईंट्स आहेत ना, तर त्याच्यासाठी आपल्या शरीरासाठी पण हे तितकेच आवश्यक आहे. त्यामुळे हा प्रकार तुम्ही खाल्लाच पाहिजे शेवग्याची शेंग. तर हे जे वाटप आहे ते आपण आता चांगलं भाजून घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाला टाकणार आहोत. हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे. आता आपण चटणी मीठ टाकूया. घाटी चटणी असते ना ती टाकायची, जास्त मसाले वापरायचे नाहीत. जे आपलं घरचं घाटी मसाला आहे तोच टाकायचा. तर मी तुम्हाला दाखवते आमचा घाटी मसाला कसा असतो. तर हे बघा, तर इथे हा माझा आमच्या आईने बनवलेला घाटी मसाला आहे. आणि आमच्या साताऱ्याच्या भागामध्ये हा जो मसाला बनवतात तर तो मिरच्या वगैरे पूर्ण वाळवलेल्या मिरच्या असतात, लाल मिरच्या, त्या पूर्ण त्याचा कूट करतात. मिरच्या पूर्ण हे करून त्याचं चटणी बनवतात. त्याच्यामध्ये खोबरं, सौदा वगैरे सगळं काही मिक्स करून, मसाले सगळे मिक्स करून ही अशी चटणी बनवतात जी पूर्ण वर्षभर टिकते. आणि ह्याला काळा काळा मसाला किंवा काळी चटणी असंही आमच्या गावच्या साईडला बोलतात.
तर आपण आता मसाला वगैरे टाकून फोडणी देणार आहोत आणि शेवग्याचं छान प्रकारे असं कालवण करणार आहोत. तर सगळं रेडी झालं ना, पुन्हा एक क्लिप टाकेन, तेव्हा तुम्ही बघा कशा पद्धतीने आमचं घाटी जेवण असतं. साताऱ्याच्या भागाकडे आम्ही घरगुती पद्धतीने कसं जेवतो आणि हेच खरं आम्हाला कसं स्ट्रॉंग बनवतं. तर सगळ्या लहान मुलांना रिक्वेस्ट आहे, आपलं घरचं खावा, हेल्दी राहावा, फिट राहावा आणि खूप धमाल एन्जॉय करा. ठीक आहे, तर मी तुम्हाला आता दाखवते, मी कालवण बनवते आणि मग व्हिडिओ करते. ठीक आहे, तोपर्यंत थांबा, हा जाऊ नका कुठेच. आपण आता ह्या वाटपमध्ये वाटप भाजून घेतल्यानंतर टोमॅटोचे काप टाकले, ते भाजल्यानंतर आपण चटणी टाकले आणि थोडासा गरम मसाला तुम्ही टाकू शकता. तर मी थोडासा गरम मसाला टाकला आहे जेणेकरून थोडीशी टेस्ट येण्यासाठी. तुम्ही गरम मसाला हा ऑप्शन आहे, पण तुम्ही टाकू शकता चव वाढवण्यासाठी. जास्त प्रमाणात नाही, एकदम हलक्या स्वरूपामध्ये टाकायचं आहे, कारण की आपल्या घाटी चटणीमध्ये सगळे प्रकारचे अंश आहेत ऑलरेडी, त्याच्यामुळे जास्त मसाले नाही टाकायचे, फक्त गरम मसाला फक्त थोडासा टेस्ट आणि थोडासा स्वाद येण्यासाठी. तर आपण आता हे जे शेवग्याचे शेंगा आहेत ते साईडून बघा तुम्ही चिरतानाच अशी कट करायचे आहेत, जे बाहेरची साईड आहे, कारण की ती थोडीशी कडक असते, त्याच्यामुळे आपण बघा इथे काढून ठेवलेले आहेत सगळे साईडचे, त्यामुळे जरा शिजताना पण लवकर शिजतात आणि खाताना पण ते व्यवस्थित तुम्ही खाऊ शकता. तर आपण आता हे शेवग्याचे जे शेंगा आहेत त्या थोड्याशा मसाल्यामध्ये भाजून घेणार आहोत, कारण जे शेवग्याचे शेंगा आहेत त्या कापांना जरा मसाल्याचाही तडका लागेल आणि ते अजून टेस्टी लागेल. तर हे बघा, तर आपण आता सगळे जे शेवग्याचे शेंग आहेत ते सगळे टाकून मसाला एकदम छान असा मसाल्यामध्ये त्याला असा फ्राय करूयात. आणि त्याच्यानंतर आपण डाळ, आता ह्याच्या डाळीमध्ये पाणी पण आहे, त्यामुळे आपण वरची वरची डाळ काढून, फक्त डाळ काढून मसाल्यामध्ये तडका देणार आहे. सगळं काही मसाल्यामध्ये भाजून घेतलं ना तर कालवण खूप छान होतं. लगेच पाणी ओतायचं नाही, थोडंसं वाफलवायला ठेवायचं, जेणेकरून सगळा जो मसाल्याचा अर्क आहे ना तो आपल्या मेन जो कंटेंट आहे, म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये दुसरं काही कंटेंट टाकला तर तो मेन जो कंटेंट आहे तो मसाल्यामध्ये थोडा भाजून घेतला तर त्याची चव वाढते, त्यामुळे थोडंसं वाफलून ठेवणार आहे. ठीक आहे, तर आता मी त्याच्यामध्ये ह्याला थोडा वेळ देते, थोडा भाजून देऊयात आपण आणि मग थोडंसं आपण डाळ टाकूयात. तर ही डाळ तुम्ही तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ टाकू शकता, तुमच्या चॉईसवर आहे. तर मी आज मुगाची डाळ टाकली आहे. ठीक आहे, हे बघा आपण आता डाळ टाकली आहे आणि डाळ आपली भरपूर शिजली असल्यामुळे ते घट्ट प्रमाण असं झालेलं आहे. तर हे आता आपण अर्क आहे तो सगळा असाच ठेवणार आहोत, लगेच पाणी ओतणार नाहीये. थोडंसं आपण सगळं मिक्सचर केल्यानंतर सगळं एकजीव झालं पाहिजे. तर एकजीव झाल्यानंतर आपण त्याला छोट्याशा आचेवरती, छोट्या आचेवरती आपण त्याला तसंच ठेवूयात, जेणे की थोडंसं त्याला ना असं उकळी फुटली ना की त्याच्यातलं जे सगळा स्वाद आहे ना तो एकमेकांमध्ये असा मिक्स होतो, म्हणजे शेवग्याच्या शेंगेच्या आतमध्ये पण मुरतो तो. त्याच्यामुळे लगेच पाणी ओतलं ना तर कालवण मिळून येत नाही, त्याच्यामुळे आपण थोडंसं थांबूयात आणि थोडंसं मिक्स वाफेने सगळं ते असं मिक्स होईल आणि मग आपण त्याला पाणी ओतणार आहे. त्यामुळे पाणी ओतण्यासाठी गडबड करायची नाही. थोडंसं हे जे मिश्रण आहे त्या मिश्रणाला जो मसाला एकजीव झालेला आहे त्याला आपण थोडंसं वाफ देण्यासाठी असंच ठेवणार आहे. तर ठीक आहे. तर आपण आता इकडे बघा आपली मेथीची भाजी शिजत आहे. तर मेथीची भाजी शिजण्यासाठी सुद्धा तुम्ही काही लोक पाणी न वापरता सुद्धा मेथीची भाजी शिजवतात. त्याला वरून पुन्हा एकदा तेल टाकावं लागतं, जेणेकरून मेथीची भाजी फक्त तेलामध्ये आपण शिजवू शकतो. पाणी वापरल्यानंतर ती एकदम चिकटून वगैरे बसते आणि कचकच पण लागते कधी कधी. त्यामुळे तुम्ही वाफेवरती आणि तेलावरती सुद्धा मेथीची भाजी शिजवू शकता. तर आपणही तिला तेलावरती शिजवणार, त्यामुळे ह्याच्यावरती पण आपण झाकण ठेवूयात, जेणेकरून वाफेने ते लवकर शिजेल आणि थोडंसं तेलही आपण ओतूयात वरून.
मेथीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला आहे आणि तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचा कूट हा थोडासा ना मोठा वगैरे आहे मध्ये मध्ये.
ठीक आहे.
तर शेंगदाण्याचा कूट एकदम कट टू कट बारीक एकदम पिठासारखा करायचा नाही, कारण की थोडंसं खाताना आपल्याला क्रंची पण लागलं पाहिजे, त्याने चव खूप वाढते. भेंडीमध्ये म्हणा किंवा प्रत्येक अशा सुक्या भाजीमध्ये ना थोडंसं शेंगदाण्याचा कूट थोडा मोठा असेल ना तर त्याने टेस्ट खूप वाढते, त्याच्यामुळे थोडासा मोठा ठेवायचा आहे. तर आपण आता मेथीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला आहे आणि आपण आता पुन्हा एकदा त्याला वाफ देऊन शिजवणार आहे. शेंगदाण्याचा कूट मुरणार आहे त्याच्यामध्ये, तर पूर्ण असं हलवूयात. आणि हे बघा आपलं आता इथे आमटी आहे जी आपण आता पूर्ण मिक्स झाली आहे आपली डाळ वगैरे सगळं. आणि आपण त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकूयात वरून, जेणेकरून थोडा कोथिंबीरचाही स्वाद येईल आणि आमटी आपली छान अशी मिळून मिक्स अशी छान स्वादिष्ट अशी दिसेल. तर चला आपण आता इथपर्यंत पोहोचलो आहोत. मला कामं करताना व्हिडिओ करता येत नाही, त्यामुळे मला थांबून थांबून व्हिडिओ करावा लागतोय, त्यामुळे प्लीज समजून घ्या मला जरा. <laughs> ठीक आहे. हे बघा आता आपल्या कालवणाला उकळी येत आहे आणि आपली आता मेथीची भाजी रेडी झाली आहे आणि आपण आता ती काढून ठेवली आहे. आणि खूपच अशी ब्राउनिश थोडीशी पूर्ण तेलामध्ये भाजली असल्यामुळे थोडीशी खरपूस अशी दिसत आहे तुम्हाला ब्राउनिश शेडमध्ये आणि खूप छान स्वादिष्ट तर लागणारच आहे, कारण काय सवालच नाही यार. तर आता मेथीची भाजी रेडी झाली आहे, आपली कणिक मळून झालेली आहे. आणि इकडे बघा ह्या डब्यामध्ये मी पीठ ठेवलं आहे, कारण आपल्याला प्रत्येक वेळेस परातीमध्ये पीठ काढणं आणि प्रत्येक वेळेस ते परत रिटर्न टाकणं, त्याच्यापेक्षा हा डबा बरा पडतो, जेणेकरून आपल्याला पटकन ह्या डब्यामध्येच आपल्याला चपातीचा जो उंडा असतो तो बुडवता येतो आणि पीठ वगैरे असं घेता येतं. त्यामुळे हा बरा पडतो एक साईडला ठेवलेला, प्रत्येक वेळेस घेतला काम झालं. तर आता आपण चपाती करणार आहोत. चपातीचं पीठ आपण मळून झाले ते पण साईडला ठेवणार आहे. आणि काल मी रात्री भात बनवला होता हा, पण खायला झाला नाही हा भात. तर हा भात रात्रीचा आहे, तर त्याला मी तडका मारणार आहे. जसं आपल्या आमच्या गावाच्या साईडला जो रात्रीचा शिळा भात असतो त्याला फोडणीचा भात, फोडणी देऊन फोडणीचा भात आपण त्याला
बोलतात फोडणीचा भात म्हणून. तर आपण त्याला आता फोडणी देऊन छान असं मस्त टेस्टी बनवणार आहोत. तर तेव्हा पण मी तुम्हाला सांगेन. तर ठीक आहे, तर आपण आता पोचलो आहोत इथपर्यंत. कणिक मळून झाले, भात रेडी आहे. आता आपल्याला त्याची फोडणी द्यायची. हे एवढं सगळं आपल्याला पुढचा टार्गेट हा आहे की भाताला फोडणी द्यायची, फोडणीचा भात बनवायचा आहे सुंदर प्रकारे आणि चपात्या लाटायच्या आहेत. तर सगळ्यात सगळं कालवण वगैरे सगळं बनवून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी चपाती लाटायची आणि भात, कारण भात हा गरमागरम लागतो. चपातीसुद्धा मऊ राहण्यासाठी आपण लास्टला चपाती ठेवणार आहे. त्यासोबतच आता भांड्यांचा गराडाही पडलेला आहे, कारण जेवढं स्वयंपाक आपण करतो तर साईड बाय साईड भांडी पडत राहतात. त्याच्यामुळे आपण आता जोपर्यंत पीठ मळून ठेवलं आहे तोपर्यंत ते पीठ मुरेपर्यंत, कारण पीठ मळल्यानंतर लगेच चपाती करायच्या नसतात, त्या तशाच कच्च्या राहतात. त्याच्यामुळे थोडंसं पीठ त्याच्यामध्ये आपण तेल वगैरे पूर्ण लावलं असल्यामुळे आतमधून मळून घेतलं आहे, त्यामुळे ते तेल मुरलं पाहिजे चांगलं कणकीमुळे. त्यामुळे आपल्याला थोडासा वेटिंग टाईम आहे. त्या वेटिंग टायमिंगमध्ये आपण आता हा जो भांड्यांचा गराडा पडला आहे तो आपण आता मस्त आपण आता इथे जरा बेसिन क्लीन करून घेऊयात, भांडी मोकळी करून घेऊयात. ठीक आहे, तर हे बघा, तर आपण आता जो शिळा भात आपला राहिलेला आहे त्याला आपण फोडणी देतोय. त्याला फोडणीचा भात असं बोलतात. त्याच्यामध्ये कांदा भाजून आपल्याला फोडणीचा तडका द्यायचा आहे, त्याला फोडणी बोलतात. कांद्यामध्ये भाजून फ्राय करतो आपण. तर आपण आता त्याच्यामध्ये बघा जिरं मोहरी टाकली आहे तेलामध्ये भाजून निघण्यासाठी, जिरं मोहरी आणि कांदासुद्धा लाल होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. तर कुठलीही भाजी करताना पहिला मेन तर कांदा असतो आणि कांदा जेवढा भाजून निघतो तेवढं त्या भाजीला चव येते किंवा त्या मसाले भात असेल किंवा काही तुम्ही फ्राय करत असाल जे जे पण कांद्यासोबत असणार, त्यामुळे कांदा हा पूर्ण लालबुंद असा भाजून घ्यायचा आहे छान प्रकारे, जेणेकरून तो कचकच पण लागणार नाही आणि कांद्याची खरी चव भाजल्यानंतरच उतरते. त्यामुळे भाजीची जी जी पण चव असणार आहे ना ती तुम्ही ह्याच्या बेसवरतीच ठरवू शकता. कांदा जेवढा भाजून निघेल तेवढी चव जास्त छान. त्यामुळे वेळ द्या प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक रेसिपीला थोडा नरम आचेवरती, कमी आचेवरती वेळ देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण कुठल्याही गोष्टीला म्हणजे थोडा वेळ देणं तरच तिची चव येते किंवा असं आपण म्हणू शकतो की ती वेळ देणं हे फार गरजेचं असतं, गडबड न करता. काही काही लोकं कांदा असाच न भाजता फक्त तेलात टाकून डायरेक्ट करतात, त्याच्यापेक्षा कांदा भाजल्यानंतर जी चव येते ना ती तुम्ही मिस करू नका. त्यामुळे कांदा भाजण्यासाठी थोडा वेळ द्या. तर हे बघा, तर आपण आता कांदा पूर्ण भाजून घेतला आहे लाल आणि त्याच्यामध्ये हळद टाकली आणि आपण आपला घाटी मसाला टाकला, थोडासा चवीसाठी गरम मसालाही थोडासा टाकला चवीसाठी आणि स्वादासाठी. आणि हा जो भात आहे तो आपण असा सुट्टा करून ठेवायचा आहे, सुट्टा, जेणेकरून त्याच्या गुठळ्या गुठळ्या बनणार नाही. जेवढा भात सुट्टा असेल तेवढा तो सगळ्यामध्ये असा आपल्या कांद्यामध्ये मिक्स होणार आहे. त्यामुळे सगळं असं सुट्टा करून ठेवलेला आहे आपण भात. आणि पूर्ण मसाला रेडी झाल्यानंतरच आपल्याला तो भात असा त्याच्यामध्ये टाकायचा. तर आपला कांदा पूर्ण भाजून निघाल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये जो भात आहे तो टाकायचा आहे. आणि भाताच्या गुटोळ्या गुटोळ्या ज्या असतात त्या पूर्ण आपल्याला काढायच्या आहेत, जेणेकरून गुटोळ्यावाला भात आपल्याला लागणार नाही आणि पूर्ण तो असा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भातामध्ये ऑलरेडी मीठ असल्यामुळे आपल्याला वरून मीठ टाकायची गरज नाही आहे. जर तुम्हाला चव हवी असेल, कोणी कोणाला खारट खायची सवय असेल, जास्त मिठाचं प्रमाण असेल तर थोडंसं मीठ वरून टाकू शकता. तर हा जो आपला भात आहे तो पूर्ण सुट्टा करून आपल्याला त्याच्यामध्ये सगळं मिश्रण करायचं आहे एकजीव, जेणेकरून त्या भाताला तडका बोलू शकतो आपण, पूर्ण असा तडका द्यायचा आहे कांद्याचा आणि वरून कोथिंबीर टाकायची. तर आपण आता ह्याला मस्त एकजीव करूयात. आपण आता ही कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे आणि आपला जो भात आहे फोडणीचा तो तयार आहे आणि त्याच्यावरती आपण आता कोथिंबीर टाकत आहोत. आणि कोथिंबीरशिवाय कुठलीच भाजी अपूर्ण आहे. कोथिंबीरच्या सुवासाशिवाय भाजीलाही चव नाही, त्यामुळे कोथिंबीर ही पाहिजेतच. कोणतीही भाजी असू द्यात आणि कशी होऊ द्यात, कोथिंबीर एक जान आहे त्या भाजीमध्ये असं मी म्हणेन, सुकून आहे. <laughs> कोथिंबीर हवीच. तर आपण सगळे एकजीव करणार आहोत मस्तपैकी. तर असा हा आपला मस्तपैकी फोडणीचा भात तयार झालेला आहे आणि इकडे शेवग्याची आमटीही तयार झाली आहे छानपैकी. बघा, शेवग्याच्या शेंगा अशा छान शिजल्या आहेत आणि आपल्याला ह्याच्यामध्ये पण कोथिंबीर आपण टाकली आहे. तर अशा प्रकारे शेवग्याची शेंगाचं कालवण आणि फोडणीचा भात मस्तपैकी खायला या गरमागरम एकदम. मलाही भूक लागली आणि तुम्हालाही भूक लागलीच असणार, त्यामुळे लवकरात लवकर धावत या जेवण करायला. शेवग्याची आमटी, चपाती आणि फोडणीचा भात आणि मेथीची भाजी. चला तर मग घाई करा.